खासदार साहेब काय सांगाल उत्तर पुणे जिल्ह्यात विचार केला तर मोठ्या प्रमाणात बिबट्यांची संख्या वाढली आहे व्यक्तींचे मृत्यू दिवसेंदिवस दिवसें दिवसें होत आहेत काय सातत्याने या गोष्टी होत आहेत आणि हे अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की आता अवघ्या दहा दिवसाच्या अंतरामध्ये दोन चिमुकल्यांचा हकनाक जीव या बिबट्याच्या हल्ल्यात गेला एक कुमशेतला घटना घडली आणि मध्ये ही घटना घडली आणि कुठल्याही नुकसान भरपाईनी कधी जीव परत येत नाही मान्य मुख्यमंत्री महोदयांना वारंवार याविषयी पत्र लिहून झालेलं आहे की या संदर्भात एक ठोस कृती आराखड्यासाठी आपण बैठक लावा पण दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना कबुतरांसाठी वेळ देता येतो पण आमच्या लेकरांच्या जीवासाठी मान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वेळ देऊ शकत नाहीत तर मान्य मुख्यमंत्री महोदयांना विनंती एकदा येऊन बघा की अक्षरशः जसे कुत्रे दिसायचे ना तसे बिबटे रस्त्यावर दिसतात जाता येता सकाळ संध्याकाळ दिसतात आजचा परवाचा हल्ला हा दहा वाजता सकाळी हल्ला झालेला आहे आणि पाच वर्षाच्या लेकराचा जीव गेलेला आहे याच्यामध्ये त्यामुळे मान्य मुख्यमंत्री मोदयांना ही विनंती आहे की आजही जर जवळपास नऊशे ते हजार बिबटे या जुन्नर वन विभागाच्या क्षेत्रात आहेत जुन्नर असेल खेड असेल आंबेगाव असेल शिरूर असेल या चार तालुक्यांमध्ये एवढं असेल तर त्याला पुरेसं मनुष्यबळ असणं गरजेचं आहे त्याला पुरेसे पिंजरे असणं आवश्यक आहे एकट्या शिरूर तालुक्यासाठी किमान शंभर पिंजऱ्यांची अजून आवश्यकता एका पिंजऱ्याची किंमत फक्त एक लाख पाच हजार कि दहा हजार रुपये एका पिंजऱ्याची किंमत येते शंभर पिंजऱ्यांसाठी एक कोटी रुपये मान्य मुख्यमंत्री महोदय देऊ शकत नाहीत का आमच्या जीवासाठी इतर सगळ्या गोष्टी आणि इतर तुमच्या जाहिरात बाजी जेव्हा होते ना त्या जाहिरात बाजीवरचा खर्च थोडा कमी करा आणि या बिबट्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ही गोष्ट करा केरळ सारखं एक छोटं राज्य जर राज्य आपत्ती घोषित करू शकतं तर आता दोन हजार सालापासून चौपन्न बळी गेले चौपन्न जीव गेलेले आहेत या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तर जो केंद्र सरकारच्या पातळीवरचा आहे या केंद्र सरकारच्या पातळीवरच्या लढ्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र सरकारने ठामपणे भूमिका घेतली पाहिजे ना शेड्युल वनचा जो बिबटा आहे तो त्याच्या नॅचरल हॅबिटॅट मधून बाहेर आलेला आहे हे केंद्र सरकारला सांगितलं पाहिजे ना तर तुमचं डबल इंजिनचं सरकार कामाचं आहे ना हे महत्वाचं आहे त्याचबरोबर बिबट्याच्या नसबंदीचा प्रस्ताव आहे पण हा लांबचा प्रस्ताव आहे त्या नसबंदी झाल्यानंतर त्याची संख्या कमी व्हायला थोडा वेळ जाणार आहे पण तात्काळ राज्य आपत्ती घोषित करून जेणेकरून हे जे वन विभाग आहे याला पुरेसं मनुष्यबळ असेल पुरेशी साधन सामग्री असेल आणि ही जी कायम जीवाची भीती ही कमी होण्याच्या दृष्टीनं मान्य मुख्यमंत्री महोदयांनी याची विनंती केली मी पुन्हा एकदा हात जोडून कळकळीची कर, विनंती करतो कबूतरासाठी तुम्हाला बैठका घ्यायला जर वेळ असेल तर आमच्या लेकरांचा जीव जातोय या बिबट्याच्या प्रश्नावर तातडीनं ठोस कृती आराखडा करा तुमच्या दहा जाहिराती बंद करा पण या विभागाला पुरेसा निधी आधी उपलब्ध करून द्या पुरेसं मनुष्यबळ द्या आणि आमच्या लेकरांचे जीव वाचवा पण बिबटे जर पकडले तर ते पिंजर पकडणे तात्पुरती की ज्या ठिकाणी सोडले जातात त्याची कॅपॅसिटी काही वर्षापूर्वी संपलेली आहे मग हे बिबटे सोडला मग कौतुक करताय ना तुम्ही वणताराला ऑलरेडी आम्ही पत्र लिहून झालेलं आहे त्यामध्ये शंभर बिबटे हे सुरुवातीला पहिले वनतारामध्ये शिफ्ट करा असं सांगितलेलं आहे त्याच्यासाठी तरी कृती आराखडा करा ना लवकरात लवकर मग फक्त आम्ही वंतरांचं कौतुक आणि याच्यावर जर ऐकतो तर याच्यातले एक ठराविक साईज जो बिबट्यांचा समजा शंभर बिबट्या असतील दोनशे बिबट्या असतील या आधी प्रायोगिक तत्वावर नेऊन वंतरामध्ये सोडा हीच तर आमची मागणी किमान ही सुरुवात आहे किमान ही सुरुवात आहे ही सुरुवात आहे या सुरुवातीच्या दृष्टीने तीन चार महत्वाच्या गोष्टी बघा ऊस आम्ही लावतो आम्ही ऊस सोडू शकत नाही कारण ऊस एकमेव आमच्याकडे नगदी पीक आहे ऊसाच्या बाबतीत सुद्धा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जे चक्राकार पद्धतीने ऊस लागवडीचं हे आहे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मागणी करतो ऊस आम्ही सोडू शकत नाही पण त्या ऊसाचीच लपण बिबट्यानी पकडलेली आहे जर मग ऊसाची लागवड कमी करायची असेल तर आमच्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आधी अनुदान द्या त्यांचं जे जा अर्थार्जनाचं साधन आहे ते तयार करा आणि मग तुम्ही आम्हाला हे शिकवा की बिबट्याची लपण आता ऊसात होते त्यामुळे ऊस लागवड आली तर बिबट्याचा प्रश्न हा आणखी भीषण होतो पण यावर महत्वाचा पर्याय िबट प्रजनन नियंत्रणासाठी प्रस्ताव पहिला करणं त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारनं तातडीनं शेड्यूल सरकार वन मधून बिबट्या काढण्यासाठी केंद्र सरकारकडे आग्रही भूमिका मांडणं तिसरी गोष्ट वन विभागाला पुरेसं मनुष्यबळ पुरेशी साधन सामग्री देणं राज्य आपत्ती ही बिबट मानव संघर्ष ही राज्य आपत्ती घोषित करणं मी पुन्हा पुन्हा सांगतो आतापर्यंत तीन पत्र लिहून झालेली आहेत जर केरळ सारखं छोटं राज्य हत्ती आणि मानव संघर्षात जर राज्य आपत्ती घोषित करतं तर महाराष्ट्रानं हे करणं गरजेचं आहे चौपन्न बळी गेले अजून किती जीव जायची आपण वाट बघतोय तर या चार गोष्टी आधी प्राधान्यानं करणं गरजेचं आहे राज्य सरकारकडं ही कळकळीची विनंती एक ठोस कृती आराखडा करून याला एक स्पेशल टास्क फोर्स या बिबट मानव संघर्ष कमी करण्यासाठी आणि आमच्या लेकरांचे जीव वाचवण्यासाठी हे लवकरात लवकर करणं गरजेचं तुम्ही बोलताना वाटला की उसासाठी अनुदान द्या उसाचा अनुदानाचा सोडा आज उसाचे नुकसान झाले तर पंचनामे होत नाही दुसरीकडे आक्षरशा कांदा उत्पादक शेतकरी देशोधडीला लागलाय कांदा काढला तेव्हा बाजार पंधरा रुपये होते आज कांदा वखारीत साठवला कांद्याला सात ते आठ रुपये बाजारभा मिळतो आक्षरशः कांदा सडून खराब झाला दुर्दैवानं पुन्हा यामध्ये केंद्र सरकारची एक योजना आहे भावांतर भुगतान योजना ही आहे ही भावांतर भुगतान योजनेमध्ये महाराष्ट्र सरकारनं जाहीरपणे महाराष्ट्राच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचं उत्तर द्यावं गेल्या सात महिन्यामध्ये महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारकडे याची मागणी केली का जर आंध्रमध्ये चंद्राबाबू नायडूंचं सरकार आहे तिथे आंब्याचे भाव पडले होते तर त्या आंब्याच्या भावासाठी भावांतर भुगतान योजना ही घायघाईनी आंध्र प्रदेशला लागू केली गेली आज किलो मागं किमान दहा रुपयाचं नुकसान जर कांदा उत्पादक शेतकऱ्याचं होत असेल तर महाराष्ट्र सरकारनं का ही भावांतर भुगतान योजना नाही केली पालकमंत्री पदाची तिडे सोडवायला तुम्हाला घायघायने केंद्राकडे जाता येतं ना मग कांदा उत्पादक शेतकरी मेटाकुटीला आलाय तर त्यासाठी महाराष्ट्र सरकारनं ही भावांतर भुक्तान योजना का नाही केली ना यामध्ये ना ना निर्यातीला प्रोत्साहनपर अनुदान देण्याची योजना महाराष्ट्र सरकार का जाहीर करू शकत नाही या सगळ्या महत्वाच्या ज्या बाबी आहेत या महाराष्ट्र सरकारनं विचार केला पाहिजे आज सात महिने झालेत कांद्याचे भाव पडलेले आहेत आणखी तीन चार महिने परिस्थिती सुधारेल अशा ती परिस्थिती नाहीये तीन चार महिने कांदा कांदा उत्पादक शेतकरी साठवू शकत नाहीये त्यामुळे भावांतर भुगतान योजनेच्या अंतर्गत केंद्र सरकारकडून याला जो प्राइस डेफिसिट आहे किंवा प्राइस स्टेबिलायझेशन फंड आहे केंद्र सरकारकडे प्राइस स्टॅबिलायझेशन फंड आहे या प्राइस स्टॅबिलायझेशन फंडच्या माध्यमातून भावांतर भुगतान योजनेसाठी महाराष्ट्र सरकारनं तातडीनं प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे पाठवणं गरजेचं बिबट्यासाठी पिंजरे खरेदी करण्यासाठी का विलंब होतो कारण की पालकमंत्र्यांनी याच भागातील एका सभेत दोन वर्षापूर्वी विधान केलं होतं की कलेक्टरांना सूचना दिल्यात पिंजरे खरेदी केले जातील आज स्थानिक लोकप्रतिनिधी दोन वर्षानंतर ते सांगतात माझी मान्य पालकमंत्री महोदयांना विनंती आहे की माननीय पालकमंत्री महोदय सांगतात की जिल्हा आपत्ती घोषित केली मला आठवत माननीय दिवसे साहेब जेव्हा कलेक्टर होते त्यावेळी ही जिल्हा आपत्ती घोषित केली होती त्याची एक श्वेत पत्रिका काढून दाखवा ना जिल्हा आपत्ती घोषित केली तर जिल्हा नियोजन मधून नेमका किती निधी तुम्ही बिबट निवारणासाठी दिलेला आहे याची एकदा श्वेतपत्रिका काढून दाखवा आज जेव्हा वन विभाग सांगते आमच्याकडे पिंजरे अपुरे आहेत आणि तुम्ही सांगता जिल्हा आपत्ती घोषित केलेली आहे तर जिल्हा नियोजन मधून का निधी येत नाहीये या गोष्टीसाठी जर जिल्हा आपत्ती घोषित येते याचं उत्तर पालकमंत्र्यांनी द्यायला पाहिजे आज दिवसेंदिवस या भागात चोरीच्या घटना वाढत्या एकीकडे बिबट्याच्या संकटेत आठवडाभरात पाच ते सहा चोरी झाल्या चाकण परिसरात चोरी झाल्या टाकळी परिसरात चोरी झाल्या अक्षरशः घर पुढे शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचे सुद्धा चोरीला गेलेले चोरी अत्यंत दुर्दैवी आणि जसं जसं दिवाळ सण जवळ येतोय तशा चोरीच्या घटनांमध्ये ही आणखी वाढ होत चाललेली आहे परंतु एकूणच कायदा सुव्यवस्था जर आपण म्हटलं तर ही कायदा सुव्यवस्था वाऱ्यावर सोडली का हा प्रश्न खर तर निर्माण होतो योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हेच गृहमंत्री आहेत त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याही विषयात लक्ष घालणं फार जास्त गरजेचं आहे केवळ देश पातळीवर इन्फ्रामॅन म्हणून घेण्यापेक्षा सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात ही जी अडचण आहे ही सोडवण्याला प्राधान्य द्यावं कुठेतरी गृह खाते कमी पडतं मान्य मुख्यमंत्र्यांनी याचं उत्तर देणं गरजेचं कारण गृह खातं त्यांच्याकडे गृह खातं कमी पडत नसतं तर एवढ्या चोरीच्या घटना कशा का वाढल्या असतात तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडी दुकान जागा शेतजमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न